उमेदवार फॉर्म भरलेला आहे. त्याचं कारण असं की गेले 10 वर्ष झाले कल्याण लोकसभामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, विकास अपुरा आहे. आरोग्याचा घ्या, आज कल्याण लोकसभामध्ये एकही महाविद्यालय नाही, IIT colleges नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केवळ एकच IIT college आहे, तेही पवई ठिकाणी. महाराष्ट्राची एवढी लोकसंख्या असताना देखील आणि जिल्हा परिषदमधून त्यांना शिक्षण घ्यायचंच आहे आणि त्यानंतर ते सरकारी ज्या शाळा आहेत त्या तुम्ही खाजगी त्यामुळे त्या पिढीला शिकवणं गरजेचं आहे. पण नाही, आजकाल महाराष्ट्राचे राजकारण आहे फक्त जाती धर्मावर होत आहे. नवपिढीला फक्त गुंतवण्यात ठेवण्यात हे राजकारण चाललं आहे, राजकारण चालू आहे. फेरीवाल्यांचा मुद्दा आहे, 2014च्या ह्याच्या कायद्यामध्ये पारित झालेला मुद्दा आहे. केवळ आणि केवळ राजकारण केलं जाते ते धर्मावर, जातीवर आणि मोठमोठे बिल्डर लॉबीवर त्यांच्यावर तुम्ही फक्त विकास कामे केली जात आहे. सर्वसामान्य माणसं जाणार कुठे? आज तुम्ही लोकल आहेत, कोण आहे का जो 15,000, 8,000, 10,000 पगार घेतोय तो AC ट्रेनने प्रवास करेल का किंवा मेट्रोने प्रवास करेल का? तो
मी एवढं सांगू इच्छिते, जे 22,000 मतदार जे आहेत ते आपलं मतदान आज बजावणार आहेत. मी त्यांना एवढं सांगू शकते की गेल्या 10 वर्षाचे झाले नाही आहे. आज त्यांची जी लढाई आहे, शिवसेनेचेच पहिलं खासदार होते, आज त्यांच्यामध्ये 2 गटामध्ये विभागणी झाली आहे. त्यांची ऑलरेडी मतं विभागलेली आहेत. त्यांना फक्त पक्षाचा पडला आहे, सामाजिक जनतेचं काहीही पडलेलं नाही आहे, सामान्य जनता त्यांना काही पडलेलं नाही आहे. मग त्यामुळे मला कुठे वाटतंय की मी ह्या सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन आलेली आहे आणि त्यांच्या मताने मी बऱ्यापैकी निवडून येईल, माझी ही अपेक्षा आहे. म्हणजे त्यांचं आरोग्यावर लक्ष नाही आहे, फेरीवाल्यांचे मुद्दे आहेत, पोलिसांचे मुद्दे आहेत. 8 तास ड्युटी करूनही त्यांना अजून 8 तास नाही आहे. केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या ठिकाणावर शिपायाची जी पगार आहे तो 49,200 पगार आहे आणि इकडच्या शिपायाची जी पगार आहे ती 19,200 आहे. त्यांचा पगारही तुम्ही वाढवत देत नाही, दिवाळीचा बोनस देत नाही आहे. हे केंद्र सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, कारण ते आपले रक्षण करता आहेत, त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, शिक्षणावर इकडे मेडिकल कॉलेज झालेलं नाही आहे, त्यानंतर रुग्णालयही कुठलं झालेलं नाही आहे. फेरीवाल्यांचे मुद्दे आहेत, फेरीवाल्यांमध्ये बऱ्यापैकी हे महिलांची संख्या आहे. महिलांच्या समस्या ज्या आहेत मी जवळून पाहू शकते. महिलांना आधीही दुर्लक्ष केले जात होतं, आताही केलं जातं. महिलांवर जे अत्याचार होतात ते थांबलेले नाही आहेत. फक्त बोलण्यावर आहे की महिलांचे अत्याचार थांबलेत, पण नाही थांबलेत. तर महिलांना कुठेतरी मला जवळून त्यांच्या समस्या समजतील आणि त्यांचे प्रश्न मी मांडू शकते. त्याच्यामुळे महिला म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.